आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठवा वेतन आयोगाचा रिटायर कर्मचाऱ्यांना कसा फायदा होणार, पेन्शन किती वाढणार, जाणून घ्या अधिक माहिती. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत समोर, आपण पाहूया सविस्तर. मोदी सरकारने नुकताच आठवा वेतन आयोग बनवण्याचा मार्ग मोकळा केला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात बदल होणार आहेत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पापूर्वी केंद्रीय अश्विनी वैष्णव यांनी सोळा जानेवारी दोन रोजी या आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली होती. त्यांच्या शिफारसी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होतील असे त्यांनी सांगितले होते. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? हे सुधारित वेतन आणि पेन्शनची गणना करण्यासाठी वापरले जाणारे एकाधिक आहे. त्यात महागाई, कर्मचाऱ्यांच्या गरजा आणि सरकारी क्षमता यांचा विचार केला जातो. अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्नवरून दोन पॉईंट शहाऐंशीपर्यंत वाढू शकतो. त्यामुळे पगार आणि पेन्शन वाढेल. यू पी एस म्हणजे काय, हे त्याची अंमलबजावणी कशी होणार? ही निवृत्ती योजना आहे. ही हे जुनी पेन्शन योजना आणि एन पी एसची सर्वोत्तम वैशिष्ट्य एकत्र करते. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सुरक्षित लाभ मिळणार आहे. यामध्ये कौटुंबिक पेन्शन, निश्चित पेन्शन रक्कम आणि सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी किमान पेन्शन यासारख्या तरतुदीचा समावेश आहे. यू पी एस एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होण्याची अपेक्षा आहे. यामध्ये कौटुंबिक पेन्शन, निश्चित पेन्शन रक्कम आणि सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी किमान पेन्शन यासारख्या तरतुदीचा समावेश आहे. यू पी एस एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होण्याची अपेक्षा आहे. या योजनेअंतर्गत किमान पेन्शन दरमहा दहा हजार रुपये असेल. ज्या कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्तीच्या वेळी किमान दहा वर्ष सेवा पूर्ण केली आहे अशा कर्मचाऱ्यांना ही रक्कम दिली जाईल. पेन्शनधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंबाला पेन्शन रकमेचा साठ टक्के रक्कम मिळेल. ही रक्कम पेन्शनधारकाला त्याच्या मृत्यूच्या वेळी मिळत असलेली रक्कम असेल. आठव्या वेतन आयोगात यू पी एस अंतर्गत वेतन मॅट्रिक्स काय असेल? दोन पॉईंट शहाऐंशीच्या फिटमेंट फॅक्टरच्या अंमलबजावणीसह केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन आठ हजार रुपयावरून एकावन्न हजार आठशे चारशे ऐंशी रुपयापर्यंत वाढू शकते. ही मोठी वाढ असेल. आठव्या वेतन आयोगात यू पी एस अंतर्गत किमान पेन्शन किती असेल? पेन्शनमध्ये चांगली वाढ अपेक्षित आहे. सध्याच्या नऊ हजार रुपयावरून ते सतरा हजार दोनशे ऐंशी ते पंचवीस हजार सातशे चाळीस रुपयापर्यंत वाढू शकते. हे अंतिम फिटमेंट फॅक्टर घटकावर अवलंबून असेल. आठव्या वेतन आयोगानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना आणखीन एक मोठी भेट, नोट नोटिफिकेशन ही झाले जाहीर, जाणून घ्या सर्व माहिती. नवीन वर्षात कर्मचाऱ्यांसाठी एकच आनंदाची बातमी येत आहे. आधी आठव्या वेतन आयोगाला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. त्यानंतर सातव्या वेतन आयोगा योजना आयोगाच्या अंतर्गत वेतनावरील महागाई भत्त्यात बंपर वाढ झाल्याची आणखीन एक चांगली बातमी समोर आली आहे. याबाबत अधिसूचनाही जारी करण्यात आली आहे. सरकारने कर्मचाऱ्यांना दिलेल्या नवीन भेटवस्तूचा किती फायदा होणार ते जाणून घ्या घेऊया. कर्मचाऱ्यांना अधिक सुविधा मिळतील. रजा, प्रवास सवलत संबंधित सरकारने केलेल्या कामाचा थेट फायदा सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना होणार आहे. सरकारचे उद्दिष्ट आहे की जेव्हा कर्मचारी त्यांच्या सुट्ट्यांमध्ये जरी घरी जातात किंवा कुठेतरी जातात तेव्हा ते अधिक सोयीस्करपणे प्रवास करू शकतात आणि लवकर त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचू शकतात. ह्यासाठी एल टी सीमध्ये अनेक नवीन गाड्यांचा समावेश करण्यात आला आहे. ह्या सुपरफास्ट गाड्यामध्ये ही सुविधा उपलब्ध असेल. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी एल टी सीमध्ये नवीन गाड्यांचा समावेश केला आहे. ह्यापूर्वी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पात्रतेनुसार राजधानी, शताब्दी आणि दुरांतो ह्या गाड्यामध्ये प्रवास करण्यासाठी रजा प्रवास भत्ता मिळत असे. आता सरकारच्या नव्या अधिसूचनेनुसार कर्मचाऱ्यांनाही प्रीमियम ट्रेनचा वापर करता येणार आहे. आता कर्मचारी रजेच्या सवलतीत तेजस, वंदे मातरम आणि हमसफर एक्सप्रेसचा वापर करू शकतील. योजनेबाबत नियम ठरवण्यात आले. सातवा वेतन योजना आयोगा योजनेअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या श्रेणी आणि पगारानुसार रजेच्या प्रवासासाठी तिकीट भाड्याची प्रतिपूर्ती दिली जाते. नवीन सुपरफास्ट गाड्या समाविष्ट करण्याचा निर्णय कार्मिक व प्रशिक्षण विभागाने अनेक सरकारी कार्यालये आणि कर्मचाऱ्यांच्या विनंतीवरून घेतला आहे. याबाबत डी ओ पी टीने खर्च विभागाशी चर्चा केली आहे आणि ह्या संदर्भात नवीन नियम ठरवण्यात आले आहेत. योजनेच्या लाभासाठी ही अट आहे. एल टी सी योजनेत राजधानी एक्सप्रेस, शताब्दी आणि दुरांतो यासारख्या प्रीमियम ट्रेन्स आधीपासूनच होत्या. तेजस आणि वंदे मातरम ही योजना मोदी सरकारने काही वर्षापूर्वी सुरू केली आहे. या गाड्यामधील कर्मचाऱ्यांना एल टी सी योजनेचा लाभ मिळाला नाही. एल टी सी योजनेतील कर्मचाऱ्यांनीही अट आहे. या अटीनुसार कर्मचारी चार वर्षाच्या कालावधीत दोनदा सरकारकडून त्याच्या घरी किंवा देशात कुठेही तिकीट भाड्याची प्रतिपूर्ती घेऊ शकतो. दोन वर्षातून एकदा वापरता येते. एल टी सी योजनेनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारकडून दोन पर्याय दिले जातात. प्रथम चार वर्षात दोनदा तुमच्या घरी जाण्यासाठी तिकिटाच्या किमतीची परतफेड करा. ते प्रत्येकी दोन वर्षाच्या कालावधीत विभागले गेले आहे. त्याचवेळी जर कर्मचाऱ्याला पहिल्या दोन वर्षात घरी जायचे आणि दुसऱ्या दोन वर्षात कुटुंबासह सुट्टीवर जायचे असेल तर त्याला त्याच्या तिकीट भाड्याची परतफेड मिळू शकते. स्तरानुसार सुविधा उपलब्ध आहे. कर्मचाऱ्यांना त्यांच्या स्तरानुसार L T L T C योजनेचा लाभ मिळतो. बारा आणि त्यावरील स्तरावरील सरकारी कर्मचारी वरील गाड्यामध्ये एक्झिक्युटिव्ह चेअर कारमध्ये प्रवास करू शकतात. यामध्ये लांब पल्ल्याचाही समावेश आहे. तर स्तर सहा ते अकरापर्यंतचे सरकारी कर्मचारी ए सी टू टियरमध्येही प्रवासाचा आनंद घेऊ शकतात. तर लेवल फाईव्ह आणि खालच्या स्तरावरील कर्मचारी ए सी थ्रीमध्ये प्रवासाचा आनंद घेऊ शकतात.